नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना Hindusthan Post परिवाराकडनं आणि माझ्या स्वतःकडनं गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या सर्वांवरती कृपा करो. आपण सर्व, आपला देश, भारत देश या सर्वांवरती गणरायाची कृपा सदैव असू देत, ज्यांनी आपला देश उत्तरोत्तर प्रगती करो. आणि ती कृपा होतीये याचे अनेक संकेत मिळायला लागलेत बरं का. आता उदाहरण सांगतो. याच दिवशी ट्रम्प महाराजांनी भारतावरती टेरिफ टाकले. 50% टेरिफ म्हणजे कर. भारतातनं जे अमेरिकेमध्ये आपण निर्यात करतो त्यातल्या काही प्रॉडक्ट्सवरती 50% कर टाकला. त्यातला 25% अमेरिकेचा कर आणि 25% आपल्याला शिक्षा, कारण आपण रशियाकडनं तेल घेतो. अगदी विचित्र वागणूक अमेरिकेची चालली आहे आणि त्या वागणुकीचं कारण म्हणजे अमेरिकेचे सध्याचे राष्ट्रपती Donald Trump हे आहेत. अमेरिकेतल्या 200 डॉक्टरांनी एक अहवाल दिला आहे की Donald Trump यांच्या मेंदूवरती परिणाम झालेला आहे आणि ज्याला डिमेन्शिया म्हणतात, म्हणजे मेंदूंचं डिजनरेशन होत जातं, तो त्यांचा वाढीला लागला आहे. त्यांना नीट विचार करता येत नाही आहे, अत्यंत एककल्ली विचार ते करतायत. आणि असं एकूण 200 अमेरिकेतल्या प्रथितयश डॉक्टरांनी, ज्याच्यातले जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीचे एक खूप प्रसिद्ध डॉक्टर आहेत, त्यांनी हा अहवाल दिलेला आहे. आता हा अहवाल त्यांनी दिला आहे. ट्रम्प यांचं वय जास्त झालं आहे, कदाचित साठीबुद्धी नाठी पण आली असेल, कदाचित आधीपासून त्यांना काही त्रास असेल आणि तो आता जास्त समोर यायला लागला आहे. पण जसं ट्रम्प बोलतात तसे त्यांचे चेलेचपाटे पण बोलायला लागलेत. त्यांचा एक पीटर नवारो नावाचा जो असिस्टंट आहे त्यांनी तर इथपर्यंत आता नेलेली आहे की युक्रेनचं लढाई ही म्हणजे मोदींनीच सुरू केलेली लढाई आहे किंवा मोदींमुळेच ही लढाई होते, असं अत्यंत विचित्र लॉजिक त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे काय सांगितलं त्यांनी की मोदी भारत म्हणजे मोदींचा भारत रशियाकडनं तेल घेतो, कच्चं तेल, आणि त्या कच्च्या तेलाला रिफाईन करून ते युरोपाला प्रॉफिट घेऊन विकतो आणि त्यातनं जे पैसे रशियाला जातात तेल विकत घेण्याचे, त्या पैशातनं russia हत्यारं खरेदी करतो आणि त्यातनं युक्रेनचे लोकांना लोक बळी जातात आणि त्यामुळे युद्ध थांबत नाही. अत्यंत बालिश मंडळी आहे. त्याचं कारण असं आहे की रशियाकडनं आपल्यापेक्षा जास्त व्यापार अमेरिकाच करत आहे. america रशियाकडनं अनेक गोष्टी घेत आहे. रेअर अर्थ म्हणून जे असतात, रेअर म्हणजे दुर्मिळ खनिजं घेत आहे, तेलाचे काही प्रॉडक्ट्स घेत आहे, नंतर ICच्या काही गोष्टी घेत आहेत, अनेक गोष्टी america रशियाकडनं घेत आहे. त्यांनी नाही होत बरं का, त्या पैशांनी हत्यारं खरेदी करून russia युक्रेनला मारत नाही. फक्त मोदींनी पैसे दिले की त्या पैशाचे जाऊन ते तातडीने हत्यारं आणतात आणि युक्रेनी लोकांना मारतात. अत्यंत बालिश मंडळी आहे. आणि आता ही लढाई मोदींमुळेच चाललेली आहे असंही सांगायला ह्यांनी कमी केलं नाही, कारण खरी ही लढाई अमेरिकेमुळे झालेली आहे. अमेरिकेने जर नाटो देशांच्या सीमा रशियापर्यंत नेल्या नसत्या, युक्रेनला आपल्या जाळ्यात ओढलं नसतं, तर मुळात लढाईच झाली नसती. आणि अलास्कामध्ये जेव्हा पुतीन आणि ट्रम्प भेटले तेव्हा पुतीन यांनी हे स्पष्ट सांगितलं, त्यांनी ट्रम्पची स्तुती करताना सांगितलं की तुम्ही जर राष्ट्राध्यक्ष असता तर ही लढाई झालीच नसती. तो भाग आपण सोडून देऊ, पण ही लढाई मोदींमुळे झाली असा अत्यंत मूर्खासारखा विचार त्यांनी केला. आणि मला वाटतं नरेंद्र मोदींच्या लक्षात आलं होतं की काही केलं तरी america हे असं आपलं विचित्र वागणं सोडणार नाही. त्यामुळे मोदींनी जी खेळी केली आहे ती अप्रतिम खेळी त्यांनी केलेली आहे. एक लक्षात घ्या, या 50% ड्युटीने आपलं काही फारसं बिघडणार नाही आहे. म्हणजे एक 0.02 ते 0.02 ते 1 ते 1.5% एवढ्या व्यापारावरती परिणाम होणार आहे. त्यांनी इतका काही प्रॉब्लेम होणार नाही. थोडासा प्रॉब्लेम होणार, आपली निर्यात महाग झाली की अमेरिकेत लोक कदाचित कमी विकत घेतील वगैरे, त्यामुळे थोडा फटका बसेल. आपले रेडीमेड कपडे बनवणाऱ्या लोकांना फटका थोडासा बसलेला आहे, पण हा टेम्पररी फटका आहे, कारण याचा मोठा फटका अमेरिकेला बसतोय. या ज्या गोष्टी महाग होतात आणि अमेरिकेत जातात त्या विकत घेताना अमेरिकन ग्राहकच ते पैसे मोजून विकत घेतो आणि त्यांना राग यायला लागला आहे अमेरिकन ग्राहकाला. अमेरिकेमध्ये ट्रम्प यांना प्रचंड विरोध सुरू झालेला आहे. 50%हून जास्ती अमेरिकन लोकांनी मत व्यक्त केलं आहे की ट्रम्प यांची आर्थिक धोरणं शुद्ध चुकीची आहेत, गाढवपणाची ते म्हणले नाहीत, चुकीची आहेत आणि त्यामुळे america जास्तीत जास्ती गाळात चाललेली आहे. पण अमेरिकेला गाळात घालायचे आणखीन मार्ग जे नरेंद्र मोदींनी शोधलेत ते तर केवळ अप्रतिम आहेत. आपल्याला माहिती आहे की आजच Narendra Modi आपला जपानचा दौरा आटपून चीनकडे निघालेले आहेत. चीनमध्ये तियानमेन म्हणून जी जागा आहे तिथे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे SCOची परिषद भरायची आहे, समिट शिखर परिषद भरायची आहे. त्या परिषदेला Narendra Modi जाणार आहेत आणि त्या शी जिनपिंगची सुद्धा भेट घेणार आहेत. यावर्षीच्या मार्चमध्येच जेव्हा अमेरिकेने चीनवरती वेड्यासारखे कर मांडायला सुरुवात केली तेव्हा शी जिनपिंगनी भारताकडे एक सिक्रेट लेटर, एक खलिता पाठवलेला होता, संदेश पाठवलेला होता. तो त्यांनी भारताच्या राष्ट्राध्यक्षा म्हणजे द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवला होता. तो पाठवल्यावरती मुर्मू आणि नरेंद्र मोदींची साहजिकच चर्चा झाली. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला भारताशी संबंध सुधारायची अतीव इच्छा आहे, आपल्या भांडणामुळे तिसऱ्याच शक्तीचा लाभ होतोय, आशियातल्या आपण लोकांनी एकत्र आलं पाहिजे, असं त्यांनी सुतोवाच केला होतं. भारताने त्याच्यावरती ऑगस्टपर्यंत काही फारशी ॲक्शन दाखवली नव्हती, पण आता मात्र योग्य वेळ आलेली आहे आणि मोदी जपानचा दौरा आटपून आता चीनला निघालेले आहेत. हे ऐकूनच अमेरिकेला धसका बसलेला आहे. त्याचं कारण असं, जपान मध्ये सुद्धा मोदींनी जे काही वर्णनं केली, जे काही भाषणं केली, त्या भाषणात त्यांनी स्पष्ट सांगितलं की आंतरराष्ट्रीय मैत्री करायची असली तर विश्वासपात्र देशाशीच मैत्री केली पाहिजे. आणि हे सांगताना साधारणपणे सूर असा होता की america विश्वास ठेवण्यासारखा नाही आहे, कारण ट्रम्प यांनी जपानलाही धमकावलं आहे. जपानला सांगितलं की तुम्ही 500 अब्ज डॉलर आमच्या इथे इन्व्हेस्ट करा तर आम्ही तुमचे कर कमी करू. जपान म्हणले की बरं आम्ही करतो इन्व्हेस्ट, तर त्याच्यावरती या ट्रम्पच्या चमच्यांनी जपानला सांगितलं ते कुठे इन्व्हेस्ट करायचे ते आम्ही सांगू. असं कोणी कधी करतं का?
तुमच्याकडनं पैसे घेतायत, आमच्याकडे इन्व्हेस्ट करा म्हणून तुम्ही, आपण जायचं त्यांना सांगायचं आमच्या देशात तुम्ही गुंतवणूक करा, पण आम्ही सांगू तिथे करा बरं का. हा सगळा म्हणजे बालिशपणा टोटल त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळातच बालिशपणा भरलेला आहे आणि त्याचं जपानला त्याचा भयंकर संताप आलेला आहे. जपानचे जे इंटरनॅशनल कॉमर्सचे प्रमुख आहेत ते Narendra Modi येणार असल्यामुळे त्यांनी स्वतःचा अमेरिकेचा दौरा कॅन्सल केला आणि ते म्हणले मी जपानमध्येच थांबणार आहे. आणि जपाननी भारताच्या भूमिकेला सहर्ष आणि अतिशय ज्याला म्हणतात मनापासून पाठिंबा दाखवलेला आहे की मोदी हे ट्रम्पच्या पुढे झुकत नाही आहेत. ट्रम्पनी कितीही कर वाढवले तरी मोदी त्यांना करायचं तेच करतायत. अमेरिकेतली त्यांना नको असलेलं धान्य आणि दूध आपण घेणार नाही आहोत ते त्यांनी सांगितलेलं आहे. जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप म्हणजे जनुकीय परिवर्तनीय असे जे शेतकीचे गोष्टी आहेत, बीजं, ती आपण घेणार नाही आहोत कारण त्यांनी आपल्या प्रजेला त्रास होईल. शेतकीचा एकूणच माल आपण घेणार नाही आहोत कारण आपल्या शेतकऱ्यांचा माल आपल्याला खपवायचा आहे. आपल्याला अमेरिकेच्या शेतकऱ्यांची भर अजिबात करायची नाही आहे. ती ट्रम्प यांची पॉलिटिकल नेसेसिटी असेल तो त्यांचा प्रॉब्लेम आहे. परंतु याच्याही पुढे जाऊन जपाननी आपल्याबरोबर 10 वर्षाकरताचा करार केला आहे आणि साधारण 6 लाख कोटी रुपयामध्ये त्याची किंमत 6 लाख कोटी एवढी होते. प्रचंड मोठ्या रकमेचा करार केला आहे आणि त्या कराराअंतर्गत जपान आणि भारत यांचं संयुक्त विद्यमाने अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट सुरू व्हायचे. त्यातले काही महाराष्ट्रातही व्हायचे आहेत, काही इतर प्रांतांमध्येही व्हायचे आहेत. कारण जपानच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं की जपानची टेक्नॉलॉजी आणि भारताचा इन्व्हेस्टमेंट क्लायमेट हे एकत्र जर झालं तर दोन्ही देश कुठल्या कुठे जातील. त्यामुळे जपान आणि भारताच्या मैत्रीचा दोन्ही देशांना खूप फायदा होईल. आणि एक प्रकारचं त्यांनी सांगितलं की अमेरिकेवरचं अवलंबित्व आम्हाला कमी करायचं आहे, आम्हाला भारताबरोबर यायचं आहे, कारण पुढचं भविष्य आशियात आहे हो. urope झोपलेला आहे पूर्णपणे, urope ची वाताहत झालेली आहे, अमेरिकेची अर्थव्यवस्था खाली चाललेली आहे, प्रचंड कर्ज त्यांच्या डोक्यावर आहे. या महिन्याच्या अखेरीपर्यंत, या वर्षाच्या अखेरीपर्यंत Donald Trump यांना त्या कर्जाचं व्याज 7 लाख कोटी डॉलर द्यायचं आहे. ते पैसे नाही आहेत, त्यामुळे सगळीकडे भीक मागणं चाललं आहे की तुझ्याकडनं टेरिफ लावून त्याच्याकडनं थोडेसे पैसे, हे म्हणजे कानकोरण्यांनी पोट भरण्यासारखं आहे, तसं काही पोट खरं म्हणजे भरत नाही. पण त्यामुळे ट्रम्पच्या अमेरिकेचे आता सगळे देश शत्रू होत चाललेले आहेत. मित्रांवरती कॅनडा हा त्यांचा मित्र होता, कॅनडाशी शत्रुत्व घेतलं. ऑस्ट्रेलिया त्यांचा मित्र होता, ऑस्ट्रेलियाशी शत्रुत्व घेतलेलं आहे. हे जे क्वाड म्हणून संस्था चीनच्या विरुद्ध उभी केली होती ना, america, भारत, ऑस्ट्रेलिया आणि जपान या चौन्ही देशांनी, तर क्वाडचे जपान आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही आता पूर्णपणे भारताचे समर्थक देश झालेले आहेत. त्यांना अमेरिकेची आत्ताची वागणूक आणि आत्ताची धोरणं अजिबात मंजूर नाही आहेत. याचा अर्थ असा की राष्ट्र पुढे न्यायचं काम जे नरेंद्र मोदींनी केलेलं आहे की राष्ट्र पहिलं, बाकी सगळं मग. माझी आणि ट्रम्पची मैत्री असली तरी मैत्री आपल्या जागी, भारताचं भलं जर झालं तरच त्या मैत्रीला अर्थ आहे, नाही तर मैत्रीची गरज नाही. अहो मैत्री तर काँग्रेसची पण होती ना, काँग्रेसच्या गांधी कुटुंबाची क्वात्रोचीशी मैत्री होती, पर्सनल मैत्री होती. त्यांनी भारतामधल्या बोफोर्सच्या डीलमध्ये भरपूर भ्रष्टाचार केला म्हणून त्याला पकडायची वेळ आली तेव्हा मैत्रीखातर या लोकांनी त्याला पळून जायला मदत केली. अशी मैत्री Narendra Modi ठेवत नाही.
त्यामुळे नरेंद्र मोदींनी जी मैत्री सांगितली आहे ती चीनशी आता आपण करायला निघालो आहे आणि त्याचं कारण असं आहे की चीनशी अत्यंत सावधपणे आपण मैत्री करणार आहोत. पण चीन आणि भारताचा व्यापारही खूप मोठा आहे. चीननी भारताला रेअर अर्थ जे द्यायचं बंद केलं होतं ते परत खुलं केलं. खतं भारताला युरिया लागतो तो चीनकडनं येतो, तो चीननी देणं बंद केलं होतं, तो त्यांनी सुरू केला आहे. शी जिनपिंगनी आपल्या सगळ्या मंत्रिमंडळाला सूचना दिलेली आहे की भारताशी आपल्याला आता व्यापार वाढवायचा आहे, कारण america हा काही भरोशाचा देश राहिलेला नाही, आपल्याला भरोशाच्या देशाकडेच काम करायचं आहे आणि भारता इतका ट्रस्टवर्दी म्हणजे विश्वास ठेवण्यालायक देश दुसरा कुठे मिळत नाही आहे. आणि इतका मोठं मार्केटसुद्धा, भारत हा नुसता विश्वास ठेवण्यालायक देश नाही आहे, तर जगातली प्रचंड मोठं मार्केट, भारत आणि चीन मिळून जगाचं एक तृतीयांश मार्केट कव्हर होतं, की असा हा देश आहे. आणि त्यामुळे चीन इथे गुंतवणूक करणार आहे, जपान इथे गुंतवणूक करणार आहे. आपल्याला जपान म्हटलं की बुलेट ट्रेन आठवते, त्या बुलेट ट्रेनचं जे व्हर्जन आहे अहमदाबादला लावलेलं, मुंबई अहमदाबाद चालू करतायत ते 28 साली प्रत्यक्ष बुलेट ट्रेन सुरू व्हायची आहे. पण आताच चर्चा आहे की त्या बुलेट ट्रेनच्या व्हर्जनच्या पुढच्या व्हर्जनची बुलेट ट्रेन आता आपल्याला जपानकडनं मिळणार आहे. आणि ती बुलेट ट्रेन शिंकानसेन तिचं नाव आहे बुलेट ट्रेनचं, तर ती पुढच्या जनरेशनची बुलेट ट्रेन जर मुंबई अहमदाबादमध्ये सुरू होईल तेव्हा मुंबई अहमदाबाद अंतर हे केवळ 2 तासात कापलं जाईल. म्हणजे काय प्रचंड स्पीड असेल याचा आपण विचार करावा. त्यामुळे जपान त्याच्यात सहकार्य करणार आहे. जपान चांद्रयान 5मध्येही सहकार्य करणार आहे. जपानला एक फार महत्त्वाचा नैसर्गिक ॲडव्हान्टेज आहे, तर बुद्धधर्मीय असल्यामुळे भारत हा त्यांच्याकरता पितृभूमी होतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे सांगितलं आहे पितृभू पुण्यभूश्चैव, त्याप्रमाणे हा पुण्यभूमीसुद्धा होतो आणि पितृभूमीसुद्धा होतो. त्यामुळे त्यांचं भारतावरती प्रेम आहे. भारताशी भांडण आज काय जपाननी कधीच काढलेलं नाही आहे. आणि आत्ता नरेंद्र मोदींची तिथे जी भेट झाली ती अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात झाली आणि फारच सुंदर त्या भेटीची वर्णनं आपल्याला पाहायला मिळतील. टीव्हीवरती ती सगळी भेट कव्हर झालेली आहे. आणि तिथून आता ते चीनमध्ये निघालेले आहेत. चीनमध्ये जाऊनसुद्धा त्यांना याच प्रकारची मांडणी करायची आहे की आपण आपसात व्यवहार करूया, america चा याच्यात संबंध कुठे येतो. त्याच्यामुळे जी नरेंद्र मोदींचं जे सांगणं आहे की व्यवहार दोन राष्ट्रांमध्ये त्यांच्या त्यांच्यात झाला पाहिजे, तिसऱ्या राष्ट्रांनी त्याच्यात रुळरुळ करण्याचं काही एक कारण नाही. तर त्या दिशेने आपली प्रगती चालू आहे आणि लवकरच त्या प्रगतीची फळं आपल्या सगळ्यांना चाखायला मिळतील, कारण प्रचंड इन्व्हेस्टमेंट जपानकडनं भारतात येणं अपेक्षित आहे. जपानकडे इन्व्हेस्ट करायला भरपूर पैसा आहे, त्यांच्याकडे नाही आहे ते जमीन आणि मॅनपॉवर. त्या दोन्ही गोष्टी आपण त्यांना पुरवल्या तर ते इन्व्हेस्ट करायला तयार आहेत आणि त्याचे आपल्याला प्रत्यंत लवकरच येईल. गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांनी तर पायघड्याच अंतरलेल्या आहेत की तुम्ही या आणि इथे आपली कंपनी सुरू करा, आमच्या लोकांना नोकऱ्या मिळतील, आमच्या लोकांना नवीन तंत्रज्ञान हाताळायला मिळेल, त्यामुळे आमची लोकं ही ग्लोबल सिटीजन होऊ शकतील, असा त्यातनं फायदा होणार आहे. तेव्हा हे सगळं आपल्यापर्यंत आणायचं होतं की सध्या काय चाललं आहे भारताच्या राजकारणामध्ये. तर भारताच्या राजकारणात अत्यंत अस्थिर मोका आहे. लाल किल्ला हा जो आहे भारताचा, तिथे आपल्याला Narendra Modi भाषण करतात 15 ऑगस्टला, तेव्हा पण त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला आता americaच फक्त बघायची नाही आहे, आम्हाला जगाचं मार्केट काबीज करायचं आहे. americaचं मार्केट जरी americaने थोडंसं बंद केलं तरी काही बिघडत नाही. सगळ्या जगामध्ये 60 देशांमध्ये भारत आता आपलं मार्केट वाढवतो आहे. ब्रिक जी आहे, ब्राझील, russia, India, China आणि साऊथ आफ्रिका हा जो देशांचा समूह आहे, त्याच्यात आणखीन देश आता जॉईन UAE त्याच्यात जॉईन झालेला आहे. या देशांनी आपापसात जर व्यवहार बिना डॉलरचे केले तर डॉलरची पत खाली जाते, ज्याची सर्वात मोठी भीती Donald Trumpना आहे. परंतु आता Donald Trumpच्या सगळ्या भीत्या खऱ्या ठरतील असं दिसतंय. भारत तर झुकणार नाहीच आहे, उलट भारताने हा जो संबंध व्यूह आखलेला आहे आणि त्या व्यूहाचा आता शेवटची जी पायरी आहे ती चीनशी समझोता करण्याची आहे. चीनशी सावधपणाने समझोता भारत जेव्हा करेल तेव्हा लक्षात येईल की एक फार मोठी खेळी भारताने केलेली आहे. जगाच्या अर्थविश्वास खळबळ मारेल अशी ती खेळी आहे. चीनच्या त्यांच्या दौऱ्याचा वृत्तांत मी 1-2 दिवसात करणारच आहे. अधिक माहिती हाती आली की आपल्यापुढे मी ती ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याला जर ही माहिती आवडली तर आपण आपल्या मित्रपरिवारांबरोबर ती पाठवा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. पुन्हा एकदा आपल्याला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. नमस्कार आणि धन्यवाद.